नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री, Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात विद्यार्थी मित्रांनो आणि तुमचा अभ्यास कसा चालू आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी. आणि पोलिसभरती अगदी तोंडावर आलेली आहे आणि त्यासाठीच आज आपण बघणार आहोत मराठीचा विभक्ती टॉपिक. चला तर जराही वेळ न वाया घालवता वळणार आहोत आजच्या टॉपिककडे लगेचच. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की तुम्हाला स्क्रीनवर भलं मोठं काहीतरी एक्सप्लेनेशन दिसतंय, काहीच बघू नका. तुम्हाला एक साधी गोष्ट सांगा की विभक्ती म्हणजे काय असं जर विचारलं तर तुम्हाला काय सांगता येईल, बरोबर आहे की नाही? मग विभक्ती म्हणजे काय त्यासाठी मी एक उदाहरण सांगते तुम्हाला. आता उदाहरण जर बघितलं तर तुम्हाला इथे दिसतंय शेजारी, गणू, रस्ता, कुत्रा, काठीमार असे शब्द आहे. आता हा शब्दांचा समूह जरी असला तरी याला वाक्य म्हणता येणार नाही. याला वाक्य म्हणता येईल का? बघा ना, शेजारी, गणू, रस्ता, कुत्रा, काठीमार, मी या सगळ्यांमधला काय काढलाय, स्वल्पविराम काढून टाकलेला आहे. हा स्वल्पविराम मी कट केलेला आहे आणि मी हे एका ओळीत लिहिले, एका ओळीमध्ये लिहिलं म्हणून हे वाक्य झालं का? नाही. हा शब्दांचा समूह आहे पण याचा क्रम अर्थ पूर्ण होत नाहीये. क्रम जरी एका व्यवस्थित असला तरी त्याचा अर्थ पूर्ण होतोय का? नाही. म्हणजे त्याचा अर्थच लागत नाही ना, काही बोधच त्यातून समजत नाहीये तुम्हाला, तर त्याला वाक्य म्हणता येणार नाही. मग आता तेच वाक्य मी इथे लिहिलंय, शेजारच्या गणूने रस्त्यात कुत्र्याला काठीने मारले, हे वाक्य मी लिहिलेलं आहे. आता बघा शब्द तेच आहे, इथे शेजारी होतं, मी इथे शेजारच्या केलं, इथे गणू होतं, मी गणूने केलं, इथे रस्ता होतं, मी रस्त्यात केलं, इथे कुत्रा होतं, मी कुत्र्याला केलं, इथे काठी होतं, मी काठीने केलं, इथं मार होतं, मी मारले केलं, बरोबर आहे. आणि ज्या ज्या शब्दांना मी सर्कल केलेलं आहे ते काय लावलेले आहे, मी प्रत्यय लावलेले आहे. ते काय लावलेले आहे, प्रत्यय लावले आहे. आणि ते प्रत्यय लावल्यामुळे वाक्याचा काय होतोय, अर्थ पूर्ण होतोय. ते प्रत्यय लावल्यामुळे वाक्याचा काय होतोय, अर्थ पूर्ण होतोय. आणि याच प्रत्ययाला आपण काय म्हणतो, विभक्ती म्हणतो. काय म्हणतो, विभक्ती. ही झाली आपली बोली भाषा, बरोबर की नाही? मग आता तुम्हाला जर पुस्तकी भाषेनुसार सांगायचं झालं तर काय, की वाक्यातील शब्दाचा संबंध दाखविण्यासाठी नाम किंवा सर्वनाम यांच्या स्वरूपात जो बदल होतो किंवा विकार होतो त्याला व्याकरणात काय म्हणतात, विभक्ती म्हणतात. आणि ह्या ज्या डेफिनेशन्स आहे ह्या तुम्हाला विचारू शकतात, बरोबर आहे की नाही? ह्या डेफिनेशन्स तुम्हाला अख्ख्याच्या अख्ख्या विचारतील का? नाही. तुम्हाला डेफिनेशन्स दिलेले असेल आणि त्याला व्याकरणात रिकामी जागा म्हणतात. मग काय म्हणतात, नाम म्हणतात, सर्वनाम म्हणतात, विभक्ती म्हणतात, काय असेल जे काय ऑप्शन असेल चार ऑप्शन पैकी तुम्हाला ठरवावं लागेल. मग आता पुस्तकी भाषेनुसार काय, तर वाक्याचा जो शब्दाचा संबंध दाखवायचा आहे आपल्याला त्याच्यासाठी नाम आणि सर्वनाम यांच्यामध्ये काहीतरी बदल होतोय आणि त्या बदलालाच आपण काय म्हणतोय? विभक्ती म्हणतोय. बरोबर आहे. पुन्हा नामे व सर्वनामे यांच्या वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर संबंध इतर शब्दांशी जो संबंध येतोय ते ज्या विकारांनी दाखवले जाते त्या विकारांना काय म्हणतात? विभक्ती म्हणतात. बरोबर आहे. दुसरी डेफिनेशन सगळ्यांच्या लक्षात आली की नाम आणि सर्वनामाचा जो क्रियापदाशी संबंध आहे तो क्रियापदाशी दाखवण्यासाठी जो संबंध दाखवण्यासाठी आपण जे विकार वापरतो त्या विकारांना काय म्हटलेलं आहे? विभक्ती म्हटलेलं आहे. मग पहिलं वाक्य समजलं, शेजारी, गणू, रस्ता, कुत्रा, काठी, मार हे सगळे शब्द होते, आपण एका सिक्वेन्सने घेतले, पण त्या शब्दांचा अर्थ लागत नव्हता, त्यातून काहीच बोध होत नव्हता. जेव्हा आपण त्याला काय लावलं, शेजारच्या, गणूने, चा, ने, त, ला, ने, ले असे जेव्हा आपण प्रत्यय लावले किंवा विकार बदल केले त्या बदलाला आपण काय म्हटलेलं आहे? विभक्ती म्हटलेलं आहे. आणि त्या बदलामुळे, त्या विकारामुळे काय झालं की त्या वाक्याचा बोध झाला, त्या वाक्याचा अर्थ पूर्ण झाला. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? चला पुढचं आपल्याला बघायचं आहे काय आहे तर. आता तेच जे मी तुम्हाला सांगितलं ना की मी जे सर्कल केलं होतं चा, ने, त, ला हे काय आहेत? विभक्तीचे प्रत्यय आहेत. म्हणजे वरचं वाक्य जे होतं शेजारच्या गणूने कुत्र्याला रस्त्यात कुत्र्याला काठीने मारले, या वाक्यातील हे जे वाक्य आहे या वाक्यातील चा, ने, त, ला आणि ने, ले हे जे होतं हे काय होते? या वाक्यातील विभक्तीचे प्रत्यय होते. हे काय होते? विभक्तीचे प्रत्यय होते. आता आणखी आपण विभक्तीचे रूप, मूळ शब्द कसं राहते आणि त्याला कुठला प्रत्यय लागला हे का छोट्याशा चार्ट वरून समजून घेऊया. आता बघा विभक्तीचं रूप आहे भावाला. मूळ शब्द काय आहे रे? भाऊ आहे. मूळ शब्द काय आहे? भाऊ. सामान्य रूप काय आहे? भावा. बरोबर आहे. आणि त्याला प्रत्यय कुठला लागलेला आहे? ला. प्रत्यय कुठला लागलेला आहे? ला. लक्षात येते? रामाला काय लागलाय? ला. मूळ शब्द राम आहे, सामान्य रूप रामा आहे आणि प्रत्यय लागलाय ला. शाळेने काय लागलाय? ने. मूळ शब्द काय आहे? शाळा. बरोबर आहे. सामान्य रूप काय केलं? शाळे. आणि काय लागला? ने प्रत्यय लागला. उंदराशी, उंदराशी. आता बघा मूळ शब्द काय? उंदीर आहे, त्याला शी हा प्रत्यय लागलेला आहे. उंदरा हा सामान्य रूप आहे आणि प्रत्यय सुद्धा सांगितलेला आहे. म्हणजे मूळ रूपात प्रत्यय लागून जो बदल झाला त्याला सुद्धा तुम्ही विभक्ती म्हणू शकता. बरोबर आहे. म्हणजे शब्दाच्या मूळ रूपात विभक्ती लाग म्हणजे प्रत्यय लागून जो बदल झाला त्याला तुम्ही विभक्ती म्हणू शकता. मग आता या विभक्तीच्या प्रकारात कुठले प्रत्यय लागले जातात, एक वचनात कुठला प्रत्यय असतो, अनेक वचनात कुठला प्रत्यय असतो, हे सगळं सगळं आपण आज बघणार आहोत. आता पुन्हा एकदा रिव्हिजन म्हणून मी तुम्हाला आतापर्यंत काय बघितलं ते एका एका सेकंदात सांगते. आपण एक वाक्य बघितलं, त्या वाक्यामध्ये फक्त शब्द आले होते, शब्दांचा अर्थ लागत नव्हता, त्याला आपण वाक्य म्हटलं नाही. मग त्याच शब्दांचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आपण शब्दांमध्ये काहीतरी बदल केला. मग बदल केला म्हणजे काय केलं रे, तर आपण नामाला सर्वनामाला काय लावले, विकार लावले, बदल केला आणि त्याच विकारांना काय म्हटलं, विभक्ती म्हटलं. मग बदल कोणता केला तर त्याला प्रत्यय लावले. काय लावले, प्रत्यय. जसं शेजार होतं तर शेजारच्या केलं, गणू होतं तर गणूने केलं, रस्ता होतं तर रस्त्यात केलं, कुत्रा होतं तर कुत्र्याला केलं, काठी होतं तर काठीने केलं, मार होतं तर मारले केलं. बरोबर आहे. म्हणजे आपण मूळ शब्दांमध्ये काय केला, बदल केला, त्याला विभक्तीचे प्रत्यय लावले आणि त्याच्यामुळे त्याचा अर्थ पूर्ण झाला, त्याला आपण काय म्हटलं, वाक्य म्हटलं. इथपर्यंत सगळ्यांना समजलं. आता पुढचं बघा. आता विभक्ती जी आहे ह्या विभक्तीचे आठ प्रकार आहेत. विभक्तीचे किती प्रकार आहेत, आठ प्रकार आहेत. आता कुठले, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. किती प्रकार आहेत, आठ प्रकार आहे. आणि एकदम सरळ सरळ आहे, काही वेगळे आहे का लक्षात ठेवण्यासारखे किंवा खूप जी डोक्याला ताण देऊन तुम्हाला लक्षात ठेवायचं असं नाही. पहिल्या नंबरची प्रथमा, दुसरा नंबर द्वितीया, तिसरा नंबर तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी. हे सात तर एकदम सोपे आणि सहज आहेत. फक्त आठव्या नंबरचं काय, संबोधन. काय आहे, संबोधन. मग आता यातला जो आठवा प्रकार आहे त्याला अष्टमी न म्हणता संबोधन म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे, अष्टमी न म्हणता संबोधन म्हटलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल ना मॅडम प्रथमा द्वितीया चालू केलं सप्तमी पर्यंत बरोबर होतं, मग आठव्याला अष्टमी का नाही म्हटलं, तर तिथे सप्तमी नंतर अष्टमी न म्हणता संबोधन म्हटलेलं आहे. संबोधनचा अर्थ काय होतो रे, हाक मारणे, एखाद्याला उद्देशून बोलणे, एखाद्याला बोलवणे. मग त्याच त्या याच्यामधून शंभर टक्के काय असेल, एखाद्याला संबोध केलेला असेल, एखाद्याला बोलवलं असेल, एखाद्याला हाक मारलेली असेल, म्हणून त्याला संबोधन असं नाव दिलेलं आहे. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? चला बघूया. बघा, नामांचा क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी असणारा संबंध हा आठ प्रकारचा असतो, म्हणून विभक्तीचे आठ प्रकार मानले. कुठले आहेत ते तुम्हाला सांगितलेले आहेत. आता यातील पहिल्या सातांना काय दिलेलं आहे, संस्कृत नावे दिलेले आहे आणि आठव्या संबंधाच्या वेळी हाक मारली जाते म्हणून त्याला अष्टमी न म्हणता संबोधन म्हटलेलं आहे. हे मी तुम्हाला आधीच सांगितलं आणि तेच एकदम पुस्तकी भाषेत आहे. बरोबर आहे, लक्षात येते. तुम्ही ते डेफिनेशन्स वाचण्यापेक्षा किंवा काय लिहिलेलं आहे एवढं भलं मोठं हे करण्यापेक्षा मी काय बोलते हे एकदम मन लावून ऐका, तेव्हा तुम्हाला अगदी सहजपणे समजणार आहे. आता बघा रे, विभक्तीचे प्रकार आहे, आठ प्रकार आहे, कोणते आहे ते सुद्धा सांगितले. आता या आठ प्रकारामध्ये प्रत्येकाला कुठला प्रत्यय लागतो, एकवचनामध्ये कुठला प्रत्यय लागतो आणि अनेक वचनामध्ये कुठला प्रत्यय लागतो, हे सगळ्यात महत्वाचं आहे. ज्याला हे समजलं त्याचा हा टॉपिक काय झाला, क्लिअर झाला. मग प्रश्न कसे विचारतात ते पण सांगते की प्रश्न विचारते तुम्हाला या टॉपिकवर, अं, एखादा कुठला इथे कुठली हे झालेली आहे, विभक्ती झालेली आहे वाक्यात ते विचारतील. त्यानंतर या विभक्तीचे प्रत्यय काय आहे ते विचारतील, कुठल्या दोन विभक्तीचे प्रत्यय सारखे असतात, अशा टाईपचे प्रश्न विचारले जातील. आणि तुम्ही जर बघितले तर हा टॉपिक एकदम मन लावून केला तर शंभर टक्के काय एकशे एक टक्का तुमचा याच्यावरचा प्रश्न जाणार नाही. आणि सोबतच कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्या, पोलिसभरती असू द्या, टेट एक्झाम असू द्या किंवा सरळसेवा असू द्या किंवा आपली एमपीएससी असू द्या, तुम्हाला शंभर टक्के विभक्तीवर प्रश्न दिसणार म्हणजे दिसणार. मग विद्यार्थी मित्रांनो, जराही दम न खाता एकदम मन लावून हा टॉपिक समजून घ्या, छान पद्धतीने क्लिअर करा. मी म्हटलं होतं तुम्हाला की आपण विभक्तीवर डिटेल टॉपिक घेऊया आणि मी आज घेऊन आली. मी माझं प्रॉमिस पूर्ण केलं, तुम्ही सुद्धा मन लावून अभ्यास करत राहा. आता विभक्तीचे प्रत्यय आणि त्याच्या मूळ नावात काय बदल होत आहे तो आपल्याला बघायचा आहे. सगळ्यांना स्क्रीनवरती दिसतंय विभक्ती आहे. पहिली विभक्ती काय आहे? प्रथमा. काय आहे? प्रथमा. दिसतंय सगळ्यांना? हे बघा मी हायलाइट करते. प्रथमा. प्रथमामध्ये प्रत्यय नाही. प्रथमामध्ये प्रत्यय आहे का? नाही आहे. मग शब्दाचं रूप जसं असतं तसंच्या तसंच वापरलं जातं. मग ते एक वचन असो किंवा अनेक वचन असो, दोन्हीमध्ये सुद्धा प्रत्यय नाही. कोणाला? प्रथमा विभक्तीला. मग तुम्हाला असा प्रश्न विचारण्यात येईल की कोणत्या विभक्तीमध्ये प्रत्यय वापरल्या जात नाही. मग शंभर टक्के त्याचं उत्तर कोण असेल? प्रथमा, पहिल्या नंबरची. बरोबर आहे की नाही? मग एक वचन असो किंवा अनेक वचन असो त्याच्यामध्ये वापरल्या जाणार नाही. आणि आपण शब्द घेतलाय, एक फुल घेतलंय, बरोबर आहे. एक काय शब्द घेतलेला आहे आपण? फुल. मग आता फुल शब्द आपण घेतलेला आहे, हा शब्द आपण घेतलेला आहे. मग या फुल शब्दात आपण कसा कसा बदल होते ते बघणार आहोत. मग आता प्रथमामध्ये जर तुम्ही बघितलं तर प्रथमामध्ये फुलचं फुलच राहणार आहे, दुसरं काही होणार नाही. फक्त अनेक वचनामध्ये फुलाचं काय होते? फुले होते. अनेक वचनामध्ये काय होते? फुले होते. आता द्वितीया विभक्ती जर बघितली, आता मी दोन विभक्ती सोबत सांगणार आहे. ही द्वितीया आहे बघा आणि ही आहे चतुर्थी. ही काय आहे? चतुर्थी, बरोबर आहे. दोन्ही विभक्ती बघा, दोन्ही विभक्तीमध्ये एक वचनामध्ये स ला ते, इथे पण स ला ते. अनेक वचनामध्ये बघा स ला ना ते, बरोबर, आणि इथे पण स ला ना ते. मग आता एकतर द्वितीय आणि चतुर्थी विभक्तीमध्ये एक वचनामध्ये स प्रत्यय असेल, ला प्रत्यय असेल, ते प्रत्यय असेल, चतुर्थीमध्ये पण सेम असेल, किंवा अनेक वचनामध्ये स प्रत्यय, ला प्रत्यय, ना प्रत्यय किंवा ते प्रत्यय असं असेल. मग आता बघा फुलास, इथं काय लागलेलं आहे स, बरोबर आहे. फुलाला लागला म्हणजे स प्रत्ययाला ला प्रत्ययाला. इथे पण बघा फुलास फुलाला, बरोबर आहे. नंतर इथे स ला ना ते फुलांना, फुलांना अनेक वचन करताना आपण एक वचनामध्ये फुलाला गंध आहे, बरोबर आहे, फुलाला सुगंध आहे, फुलांना सुगंध आहे. मग अनेक वचनामध्ये फुलांना म्हणून काय वाढलेला आहे, ना हा प्रत्यय एक्स्ट्रा मध्ये याच्यामध्ये आलेला आहे दोन्हीमध्ये. मग तुम्हाला लक्षात येतंय की पहिल्या विभक्तीमध्ये प्रथमामध्ये प्रत्यय नाही, द्वितीय आणि चतुर्थीमध्ये एकदम सारखे प्रत्यय आहे. कुठले तर एक वचनामध्ये स ला ते, अनेक वचनामध्ये स ला ना ते. मग ना प्रत्यय काय ऍड झाला, फुलांना, मुलांना, बरोबर आहे. मग असं जेव्हा अनेक वचन करतो तेव्हा ना प्रत्यय लागतो, बरोबर. आता तृतीया विभक्ती बघा, ने ए शी, ने ए शी आणि अनेक वचनामध्ये नी शी ए ही, बरोबर आहे, नि शी ई ही. मग आता बघा रे फुलाने, फुलाने आणि फुलाशी, इथे काय लागलेला आहे, नी आणि शी प्रत्यय लागलेला आहे. फुलांनी, फुलांशी म्हणजे अनेक वचन केलं तेव्हा काय लागला, नी आणि शी प्रत्यय लागेल, बरोबर आहे. लक्षात येत आहे. म्हणजे पहिल्या विभक्तीमध्ये प्रत्यय नाही. मी वारंवार वारंवार बोलते कारण मला तुमच्याकडून ते पाठांतर करून घ्यायचंय, तुमच्या एकदम लक्षात राहिलं पाहिजे. नाहीतर म्हणाल मॅडम एकच गोष्ट चार वेळा का सांगतायत आपल्याला, बरोबर आहे की नाही. मला चारदा एकच गोष्ट चारदा सांगण्याचा उद्देश हाच आहे मित्रांनो की मी शिकवत असताना तो टॉपिक तुमच्या डोक्यात एकदम टाईट असायला हवा, पुन्हा त्या गोष्टीला हात लावण्याची गरज भासू नये, फक्त रिव्हिजन करायची, मोकळं व्हायचं, बरोबर आहे की नाही. मग जेव्हा आपल्याकडे वेळ आहे तर तो कमी वेळ आहे आणि कमी वेळात स्मार्ट वर्क करायचं आहे, म्हणून मी वारंवार वारंवार तेच ते तेच ते म्हणून घेते. प्रथमामध्ये प्रत्यय नाही, द्वितीय आणि चतुर्थीमध्ये सारखे प्रत्यय आहेत, एक वचनामध्ये सलाते आहे, अनेक वचनामध्ये सलानाते आहे. तृतीयामध्ये जो प्रत्यय आहे तो ने ए शी आहे एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये नी शी ई आहे, बरोबर आहे. आता पंचमी, पंचमीमध्ये जर तुम्ही बघितलं तर काय आहे? एकवचनामध्ये ऊन हुन आणि अनेक वचनामध्ये सुद्धा ऊन हुन. मग तुम्हाला असा प्रश्न विचारू शकते की कुठल्या विभक्तीमध्ये एक वचनात आणि अनेक वचनात प्रत्यय सारखा असतो. मग हा जर प्रश्न विचारला तर शंभर टक्के त्याचा आन्सर काय असेल? पंचमी विभक्ती. कारण काय आहे की एक वचनामध्ये ऊन हुन आहे, अनेक वचनामध्ये ऊन हुन आहे. फुला फुलाहून आणि फुलांहून, बरोबर आहे. म्हणजे एक वचन केलं अनेक वचन केलं तरी सारखाच प्रत्यय लागत आहे. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो. आता षष्ठी विभक्ती जी आहे त्या षष्ठी विभक्तीत तुम्हाला काय म्हटलेलं आहे? चा ची चे, चे चा ची, बरोबर आहे, हा प्रत्यय लागलेला आहे. आता षष्ठी विभक्तीमध्ये बघा चा ची चे, फुलाचा फुलाची फुलाचे आणि फुलांचा फुलांची फुलाचे फुलांचे, बरोबर आहे. म्हणजे तोच प्रत्यय लागत आहे, फक्त काय आहे चा झालेला आहे आणि ची झालेला आहे इथे. लक्षात येत आहे. मग षष्ठी विभक्तीचे एक वचनाचे आणि अनेक वचनाचे प्रत्यय लक्षात आले. सप्तमीचे पुन्हा त इ आ त इ आ, फुलांत फुलांत फुलात फुलात. आणि अष्टमीमध्ये, आता अष्टमीमध्ये काय आहे? अष्टमी विभक्तीचं नाव नाहीये, मी म्हटलेलं आहे, सगळ्यांनी माना डोलवायच्या नाही. सप्तमी पर्यंत संस्कृत नावं दिले पण अष्टमी असं म्हटलं नाही. त्याचं कारण असं आहे की तिथे आपण संबोधन केलेलं आहे, एखाद्याला हाक मारलेली आहे आणि असं जेव्हा करतो तेव्हा आपण काय केलेलं आहे, तिथे नो प्रत्यय वापरला. काय वापरला? नो. आता संबोधन एकट्याला करायचं आहे फुला, ठीक आहे, आणि खूप सारे आहे फुलांनो. ए मुला इकडे रे. आता हे काय झालं, एक फुला तुम्हाला नाही लक्षात येत म्हणून मी उदाहरण दुसरं घेतलं, मुला घेतलं. ए मुला इकडे रे, मूल घेतलं, मूल म्हणजे मुलगा समजतं ना, ए मूल आपण असं म्हणतो का नाही, ए मुला इकडे रे, हा झाला एक वचनाचा. पण खूप सारे असतील तर मुलांनो इकडे या, मुलांनो इकडे या. मग आपण मुलांनो नो प्रत्यय वापरलेला आहे कुठल्यामध्ये? संबोधनमध्ये. कुठल्यामध्ये? संबोधनमध्ये. मग संबोधन करणे म्हणजे हाक मारणे, संबोधन करणे म्हणजे एखाद्याला एखादी गोष्ट उद्देशून बोलणे. मग मला असं वाटते की तुम्हाला वारंवार वारंवार सांगितलं, थोडं बोर झालं असेल पण छान पद्धतीनं समजलं असेल अशी खात्री आहे. विभक्तीचे प्रकार किती? आठ. पहिली कोणती? प्रथमा. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी. अष्टमी म्हणायचं नाही, अष्टमी विभक्ती नाहीये. अष्टमीच्या जागी काय? संबोधन आहे. काय आहे? संबोधन. त्यानंतर आपण एकवचन आणि अनेक वचनामध्ये प्रत्यय काय असतात ते बघितले. प्रथमाला नाहीये. काय नाहीये? प्रत्यय नाहीये, बरोबर आहे ना. द्वितीय आणि चतुर्थीचा एकवचन अनेक वचनामध्ये सारखाच प्रत्यय आहे, जे द्वितीयात आहे तेच चतुर्थीत आहे, बरोबर आहे. त्यानंतर पंचमीमध्ये ऊन हुन दोन्ही मध्ये सारखे प्रत्यय आहे, बरोबर आहे. षष्टीचे काय, सप्तमीचे काय, सगळे बघितले. त्यानंतर तुम्हाला म्हणतील की संबोधन नो हा प्रत्यय कुठल्या विभक्तीमध्ये आहे, मग कुठेच नो नाही आहे, एकाच याच्यामध्ये आहे. कशामध्ये आहे? संबोधन मध्ये आहे. लक्षात येतंय, समजत आहे सगळ्यांना? आता पुढचं बघायचं आहे, जराही दम खायचा नाही, खाऊ द्यायचा नाही, बोर व्हायचं नाहीये. जे पॉइंट तुम्हाला नवीन वाटतंय ते लगेच नोट डाऊन करत चला. व्हिडिओ आवडीने बघा आणि दुसऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचे भरपूर मित्र असतील, मैत्रिणी असतील जे की काय करत आहेत, पोलीस भरतीची टेट एक्झामची प्रिपरेशन करत आहे आणि येणाऱ्या सगळ्या आगामी काळात म्हणजे जे जेवढ्या पण स्पर्धा परीक्षा होणार आहे त्या स्पर्धा परीक्षेसाठी हा टॉपिक महत्वाचा आहे, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. चला पुढचं बघायचंय आपल्याला. अरे बापरे, आपण प्रश्नांवर आलो सुद्धा. बघा टॉपिक समजला, या टॉपिक मध्ये एवढंच आहे, म्हणजे छोटा टॉपिक आहे पण खूप महत्वाचा आहे, लक्षात येतंय. आणि आपण नेक्स्ट टाइम झालं तर सगळे प्रश्न जे पीवायक्यू आहे ते याच टॉपिक वरचे बघू सुद्धा. आणखी तुम्हाला कुठला टॉपिक समजला नाहीये मराठी व्याकरणाचा ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, सांगायला विसरू नका. समजलं काय आहे की एखादा आपण जर शब्दांची मांडणी केली तर त्या शब्दांच्या मांडणीचा बोध होत नसेल तर नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपात काहीतरी बदल करावा लागतो आणि जो बदल होतोय, जे विकार होतोय त्याच विकारांना, त्याच बदलांना आपण विभक्ती म्हणतो, बरोबर आहे. मग बदल कुठला होतोय तर आपण मूळ शब्दाला काय लावतोय, प्रत्यय लावतोय, बरोबर आहे. मग प्रत्यय कुठले लावले, कसे लावले, त्याच्यावरून विभक्तीचे काय आहेत, प्रकार आहेत. किती प्रकार आहेत, आठ प्रकार आहेत. त्यानंतर एकवचनात प्रत्यय कुठला लावायचा, अनेक वचनात कुठला प्रत्यय लावायचा, हा यासाठी हा एक टेबल दिलेला आहे. हा टेबल सगळ्यांनी वाचून घ्या. हवं तर तुम्ही जिथे स्टडी करता त्या स्टडी टेबलवर रूममध्ये नोट डाऊन करून एखादा छोटासा चार्ट बनवून लावून ठेवा, म्हणजे तुम्हाला हा टॉपिक लाईफ टाईम कधीही भारी जाणार नाही आणि उजळणीसारखा आहे, एकदा दोनदा वाचलं की सहज डोक्यात बसेल. ठीक आहे, चला प्रश्न बघायचे लगेचच. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या विभक्तीला दोन्ही वचनात प्रत्यय नाही? कुठल्या नाही रे, प्रथमात. आपण वारंवार वारंवार सांगितलं कुठल्या ह्याच्यात नाहीये, प्रथमात नाही. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे दोन्ही वचनातील प्रत्यय सारखेच असण्यावरती दिसतोय की खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे दोन्ही वचनातील प्रत्यय सारखेच असतात, तर पंचमीचे सुद्धा सारखेच आहे आणि सप्तमीचे सुद्धा सारखेच आहे. पण ऑप्शन मध्ये पंचमी आहे का रे? नाही. मग ऑप्शन मध्ये पंचमी नाही पण सप्तमी आहे, म्हणजे शंभर टक्के याचा आन्सर काय असणार आहे, सप्तमी असणार आहे. बाळांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? आता बघा रे, नो प्रत्यय लागलेला आहे, बरोबर आहे. बाळ हा मूळ शब्द आहे, याला नो प्रत्यय लागलेला आहे. नो प्रत्यय कशामध्ये? संबोधन मध्ये. बाळांनो इकडे या, बरोबर ना? मग काय झालं? संबोधन हे झालेलं आहे. मग संबोधन विभक्ती कुठली आहे? आठव्या नंबरची आहे आणि बाळांनो या शब्दात संबोधन विभक्ती आहे. पुढचा प्रश्न बघा, स ला ना ते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहे? फक्त द्वितीया, फक्त चतुर्थी, द्वितीया व चतुर्थी की पंचमी? तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सलाते सलानाते द्वितीया आणि चतुर्थीचे सारखेच प्रत्यय आहेत, बरोबर आहे. पंचमी विभक्तीचे प्रत्यय कोणते कोणते आहेत रे? ऊन आणि हुन. कोणते आहेत? ऊन आणि हुन. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? बघा टॉपिक कसा होता, एकदम छोटा होता, पण समजला की नाही समजला? मला तरी वाटते छान पद्धतीने समजला असेल आणि शंभर टक्के समजायला पाहिजे, कारण मी ना खूप मनापासून शिकवते, जेवढं पण शिकवते तेवढं एकदम मनापासून शिकवते. तुम्ही सुद्धा मनापासून समजून घ्या आणि पॉझिटिव्ह रिस्पॉन्स नक्की द्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपला टॉपिक सुद्धा संपलेला आहे आणि आपण जेवढे चार पाच प्रश्न घेतले होते ते प्रश्न सुद्धा संपलेले आहेत. आपण लवकरच भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकदम छान कंटेंट सोबत. तोपर्यंत तुमच्या अभ्यासासाठी खरंच मनापासून बेस्ट लक. खूप छान अभ्यास करा, लवकरच एका तुमच्या ड्रीम पोस्टला गवसणी घाला आणि तोपर्यंत ड्रीम पोस्ट मिळण्याआधी जर तुम्हाला एखादी छोटी मोठी कुठलीही पोस्ट मिळत असेल तर ती पोस्ट हाताशी घेऊन घ्या, कारण एक आधार तुम्हाला मिळेल आणि त्यानंतर पुढची वाटचाल चालूच ठेवा, थांबू नका. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तब तक के लिए बाय.